गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यांचे माझ्या ashwini darekar या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मस्त असाल आणि आमचे व्हिडिओ पाहत असाल अशी मी आशा करते. तर आज आहे भोगी, तर चला पूजा वगैरे झालेली आहे, आंघोळ कपडे सगळं झालेलं आहे मस्त. आणि आत्ता जायचं आहे आपल्याला सत्संगला. तर माऊलींचा फोटो आता नेऊन द्यायचा आहे. माऊली आता दुसऱ्या भक्तांच्या घरी जाणार आहे. तर ह्या गोष्टीचं सकाळी सकाळी मन भरून आलंय, कारण जी 8 दिवस काही सेवा माऊलींनी माझ्याकडनं करून घेतली, घरात एक वातावरण चांगलं होतं, आनंदाचं वातावरण होतं आणि माऊली आल्यामुळे भक्तीसुद्धा वाढली होती माझी. आता त्या सर्व गोष्टी मिस कुठंतरी मनात असे खंत वाटणार की माऊली होते तेव्हा छान वाटायचं, आत्ता नाही येत ते, असं तसं. तसे माऊली माझ्यासोबत नेहमीच आहे, पण काय माहीत नाही मला, जेव्हा मी कधी सत्संगचा फोटो घरी आणते ना त्यावेळेस मला एक वेगळंच वातावरण वाटतं, एक वेगळे अनुभव येतात आणि असं वाटतं की ते माझ्यासोबत माझ्या घरातच राहतात, एक असा फील येतो. आणि तर चला, या गोष्टी होणाऱ्याच आहेत, त्या काही थांबणाऱ्या नाही आहेत. तर आत्ता भावाला बोलवलं, हे नाही आहेत, तर फोटो सत्संगमध्ये घेऊन जायचं आहे आपल्या मंदिरात जिथे सत्संग भरतो तिथे. तर तो आल्यानंतर मग आम्ही दोघं गाडीवरती फोटो घेऊन जाऊयात. आणि जसं सांगितलं मी, हे नाही आहे, हे जळगावला गेलेले, त्यामुळे मग भावाला बोलवलेलं आहे.
तर आले मी सत्संगला. सगळ्यांची धावपळ पहा तुम्ही, पायघडी वगैरे ती खूप छान बनवलेली आहे आज आणि सगळे मदत करतात, सगळ्या महिला पहा सकाळी सकाळी येऊन. आणि फायनली अशा प्रकारे आपलं डेकोरेशन वगैरे सर्व होत आलेलं आहे. 9ला सत्संग असतो, त्यामुळे सर्व पटपट सगळ्या गोष्टी करायला लागतात. आणि मस्तपैकी छान आजची पायघडी मला खरंच खूप आवडली, खूप छान बनवली त्यांनी. तर सत्संगवरून आल्यानंतर रांगोळी काढायची होती, तर काय काढायची हा विचार चाललेला. त्यानंतर 8 ते 1 टिपक्यांची अशी छानशी रांगोळी काढून माझी रेडी आहे. त्यानंतर आमच्या जवळच शॉप आहे, त्यामुळे मी तिथे संक्रांतीचं जे काही आपल्याला सामान वगैरे लागतं ते मी येथे न्यायला आलेले होते. आणि आमच्याकडे सुगडे जेव्हा घेतो आपण त्यावेळेस त्याला हळदी कुंकू लावायचं असतं आणि आपल्याही कपाळाला लावायचं असतं. सो मी इथे सगळ्या सुगड्यांना हळदी कुंकू लावून घेत आहे. त्यानंतर मग तिळगुळ, त्यानंतर फुलं वगैरे घेतली पूजेसाठी. आणि मला तिथे खूप छान हळदी कुंकू ठेवण्यासाठी ज्या कोहिऱ्या होत्या त्या तुम्ही पाहू शकता, इतक्या छान होत्या आणि मला त्या पाहता क्षणी खूप आवडलेल्या. सो मी त्या ताईंना बोलले कशा आहेत, मला थोड्याच हव्या होत्या तर घेऊ शकते का? ते बोलले नाही, एक डझन घ्यावाच लागेल. तर मी त्यांना बोलले की नंतर तुम्ही अजून आणसाल का? तर ते बोलले माहीत नाही, भेटल्या तर नाही तर नाही. मग म्हटलं जर नाही भेटल्या तर पुन्हा असं होतं ना, आपल्याला जी वस्तू जेव्हा आवडते तेव्हा ती कधीच आपल्याला भेटत नाही. सो ते मनात कुठंतरी आलं आणि मी ते घेऊन टाकले. मला प्रचंड आवडलेल्या होत्या त्या.
संक्रांतीसाठी वाण आणायला आणि तसेच आपलं हे बाकीचं साहित्य आणायला गेलते. कोण आणलाय बघू आता, वेळ भेटला तर मेहंदी काढूयात. तिळगुळ आणि फुलं, तर आता फुलं फ्रीजमध्ये ठेवते.
सो वहिनी घरी आल्या होत्या, तर ते इथे माझ्या हातावरती मेहंदी काढत आहेत. तर त्या आल्यानंतर त्यांना म्हटलं काढा थोडी मेहंदी, जशी येते तशी काढा तुम्हाला.
पुन्हा स्वराजला उलट्या व्हायला लागल्यात है ना बाबू? आता जाऊ दे, आता पुन्हा उलटीचं औषध आणायला लागेल. आता त्याला उलटीचं औषध घेऊन येते. काल नव्हत्या झाल्या उलट्या, आज पुन्हा उलट्या व्हायला लागलेत आणि हे आजही येणार नाहीयेत.
तर येथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला प्रचार करताना दिसत असतील भक्त भाविक राम मंदिराचा प्रचार प्रसार करत आहे आणि प्लस त्या अक्षदा वगैरे सर्वांना भेटल्यात का ते देखील विचारत आहे येथे.
आता तर म्हणलं बरं होतं दुपारी त्या बाईला मोठ्या मोठ्याने सांगत होतं बरं आहे ना झालं राव.
तर स्वराजला पुन्हा उलट्या आणि जुलाब व्हायला लागले, तर मम्मीकडे गेलेली, म्हटलं त्याला मध वगैरे खायला घालू, पण तो काही जेवणही करत नव्हता आणि काहीच नव्हता. तर त्याला इथे माझा भाऊ बळजबरी जेवायला घालत होता, तर म्हटलं नको घालू बळजबरी, कारण त्याला उलट्या होतात पुन्हा बळजबरी खायला घातल्यानंतर. आणि भाऊ गावाकडनं आलेला, तर त्याने येताना भाजीपाला वगैरे आणलेला. सो मम्मी तिथंच बसलेली, भाजीपाला वगैरे निसला. आणि हे पहा इथे भोगीची भाजी केलेली मम्मीनं, तर ती पहा सकाळची होती, त्यांनी सकाळीच भोगी केलेली मस्त. तर मग ती बोलली येथेच जेवण कर, तर मी तेथे जेवण वगैरे केलं. मला जेवायची इच्छा नव्हती, कारण ॲक्च्युली मला खूप कामं होते. आणि ती बोलली जेव येते, तर मग मी बळजबरी म्हटलं थोडंसं खावा, कारण एकटीच होते, पुन्हा एकटीसाठी किती स्वयंपाक बनवायचा आणि स्वराजची तब्येत व्यवस्थित नव्हती, त्यामुळे मला अजून टेन्शन येत होतं.
तर मम्मीकडून घरी आलोय आणि एवढी धावपळ चालू आहे ना की आता पुन्हा जायचे बाहेर जुलाबाच्या गोळ्या पाहायला मेडिकलमध्ये. ॲक्च्युली संध्याकाळी भोगीचा स्वयंपाक करायचा होता, कारण सकाळी खायला कोणीच नव्हतं. म्हटलं संध्याकाळी दोघांपुरता करूया, स्वरासाठी आणि माझ्यासाठी. सगळी भाजी वगैरे पण आणलेली होती, तुम्ही पाहिलंच आहे आधीच्या व्लॉगमध्ये. पण त्याला बरं वाटत नव्हतं, मग मम्मीकडे गेलेली आणि ती बोलली तिथंच जेव आता, नको धावपळ करत बसू. सो तिथंच जेवण करून घरी आले. त्याला अजूनही तेवढं व्यवस्थित नाही वाटत आणि नेमकं हे घरी नाही आणि एवढे प्रॉब्लेम आहेत सगळे. ते घरी असल्यावर नंतर थोडं जरी धावपळ झाली तरी आधार वाटतो की आहे कोणीतरी. तर आता पुन्हा त्याला गोळ्या वगैरे आणायला जायचे, त्यामुळे आमची भोगीची सगळं विस्कटलं. म्हणजे तो जो काही प्लॅन होता भाजी वगैरे करायची, भाकरी तीळ वगैरे घालून, ते काही आता होऊ शकत नाही. आणि मम्मीकडून तुम्ही पाहिलंच असेल, थोडा भाजीपाला आणला होता तर तो थोडा काढून ठेवते, अजून उद्यासाठी वाय बनवायचं आहे, पण आता ते बनवूयात नंतर. आता हा भाजीपाला सोडून घेते आणि मेडिकल बंद व्हायच्या आधी जाऊन येते, गोळ्या वगैरे भेटतात का. तर चला फ्रेंड्स, आता खूप प्रॉब्लेम आहेत माझ्या पाठी, त्यामुळे आता जास्त काही मी व्हिडिओ कंटिन्यू नाही करू शकत. तर
पहा हे वांगे आहेत, ॲक्च्युली मी हे पाहिलेले, पण मम्मीनं गावाकडून दिलेत हे आणि याची भाजी आम्ही कधीच केलेली नाही आहे. तर मी मम्मीला म्हटलं नको मला, पण ती बोली पक करून कसे होतात काय होतात. त्यानंतर शेवग्याच्या शेंगा, इथे शेपूची भाजी आहे, मेथीची भाजी आहे खाली, हे पहा. तर असं दिलंय मम्मीनं गावाकडनं मस्त लिंबू. हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया आणि अशाच नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.